मित्रांनो, बघा रानात आलोय आज. आमच्या रानात काय चाललंय बघायला तुम्हाला दाखवतो. बघा, रोटरायचं चाललंय, रोटरायचं. आणि कसं ड्रायव्हर आहे का ट्रॅक्टरवर बघा. आपला ड्रायव्हर लय भारी आणि हुशार आहे. असं काम आहे बघा. बघा, हे असं काम आहे. बिना ड्रायव्हरचं काम चालू आहे, बिना ड्रायव्हरचं. माती टाकतंय खचून. ट्रॅक्टर पळना कुठं बरं का. असं काम चाललंय बघा. त्याला ड्रायव्हर नाही ना, ड्रायव्हर लागत नाही, बिना ड्रायव्हरचं चाललंय बघा काम. मित्रांनो, असं ड्रायव्हिंग केलं तर कसं काय व्हायचं? आमच्या ड्रायव्हरला कसली सवय लागली बघा, ट्रॅक्टरला सवय चांगली लागली आहे. मालक नसला तरी चालतो या, मालक नसला तरी स्वतः ना रोटरायचं काम चालू आहे. म्हणजे एखाद्या जनावराला कसं सवय लावलेली असते तसं सगळं ऍडजस्ट करून ठेवलेलं असतं याचं. <laughs> तुम्हाला दिसतच असेल कसं काय चाललंय काम ती. रानातली सगळी मशागत बारक्या ट्रॅक्टरनं चालती. त्याला ड्रायव्हर हुशार म्हणायचं. ड्रायव्हर ट्रॅक्टरला हात पण लावा ना बाबा स्टेअरिंगला, काय खरं नाही. I I I I. फार रान भुसभुशीत केलं या.
कसं काय बघ, बघितलं का गडी कसा चाललाय रोबाबात? रोबाब आहे का नाही गाड्याचा? रोबाब आहे का नाही गाड्याचा? बघितलं का कसं धुमासतंय मित्रांनो? असं चाललंय काम. तर नक्कीच याचा आदर्श घ्या आणि पुढं चाला. शेतकऱ्यांची सगळी मुलं अशी असावी ती असं वाटतंय मला. ते हुशार बुद्धीनं चालावं. एक नंबर मशीन चालवतोय ट्रॅक्टरवाला. हा गडी चालत आला आणि ट्रॅक्टर निघाला आहे का? हा बघा, ड्रायव्हर माझ्यापाशी आहे ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टर कुठं आहे बघा. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल. बघा, ट्रॅक्टर एकटा चाललाय. मी तुम्हाला अजून पण दाखवतो ट्रॅक्टर पाशी कोण आहे का. बघा, ट्रॅक्टरवर कोण नाही, कोण एकही माणूस नाही किंवा त्या जोडीला कोण नाही. आहे का तुम्हाला दिसतंय का कोण आहे का? असला ट्रॅक्टर सांगितल्यासारखा पण चालतोय का नाही? हे बघा, फार शेवट केला तरी त्याचा काही होणार नाही. ड्रायव्हरची गरज लागत नाही याला. कसं हत्यार आहे रानात चालवायसारखं आहे का नाही? माणसाची काय जास्त गरज नाही. एकटं म्हणलं तरी चालवू शकतं, बारकं पोरगं म्हणलं तरी ट्रॅक्टर चालवू शकतो. असं काम आहे बघा. बघा, सगळी माणसं रस्त्याची बघायला लागल्या तिकडून. तिकडून सगळी माणसं बघते ती रस्त्याची, कोण कुठं आहे काय. हे आम्ही रानातच आहे आज दिवसभर. बघा, रान तयार करायचं चाललंय या. बघा, ड्रायव्हर आलं बघा, आहे का ड्रायव्हर? कुठं आम्ही कुठं राव, काय चाललंय ड्रायव्हरचं काय कळना. ड्रायव्हरला भ्याच नाही कसलं, ट्रॅक्टर आपला पळून जाईल कुठं म्हणून. हा, पण ती तसं काय ट्रॅक्टरचं पिल्लू आहे, त्यामुळं नाही काय टेन्शन इतकं आहे का नाही?
माणूस काय म्हणाला, आला पळून जाईल कुठं तरी, पण नाही पळेल ना राव कुठं तरी. काय त्यानं म्हणतर लय कुणाच्या बाबा त्याला. खरंच राव डोकं बंद ड्रायव्हर आहे. ड्रायव्हरचं ह्यात कौतुक करावं लागेल सगळ्या गोष्टीला. बघा गाणगुण तो इसतो या ट्रॅक्टर चालू आहे आणि तो गाणगुण इसतो या. म्हणजे बघितलं का, एका टायमिंगला दोन्ही कामं करतोय का नाही माणूस. बघा आता. अया बसला गडी ट्रॅक्टरवर. <laughs> नाव नाव काय तुमचं?
लक्ष्मण बनसोडे.
लक्ष्मण बनसोडे म्हणून ड्रायव्हरचं नाव आहे बघा या ट्रॅक्टरच्या. हत्तीचा पिल्लू ट्रॅक्टरचा पिल्लू पळवतोय या, पण ड्रायव्हरची करामत आहे का नाही पक्की. ड्रायव्हरला काय त्यातलं माहीत असेल म्हणून तर ते त्या आपल्या मनानं त्याला मंत्रून सोडलं या. ते आपल्या मनानं चाललंय का नाही, आहे का नाही?
जात नाही ती.
कुठं जात नाही?
हा.
कसं काय?
हा.
आला तुमची कामाला बांधले पाहिजे. त्याला काय खायला घालताय तुम्ही असं?
आम्ही कशाला काय खायला घालते त्याला?
मग
त्याला डिझेलच लागतंय ना.
डिझेलच लागतंय, पण त्याला काय म्हणा असं एकटं चालतंय कसं काय?
एकटं चालतंय ना ती.
एकटं चालतंय आणि ड्रायव्हर बघा निवांत रानातलं काम उरकतंय या. म्हणजे एक मशीन एक ड्रायव्हर बघा मालक म्हणजे ड्रायव्हर पण सगळं उरकतंय त्याच्या मागचं काम. म्हणजे माणसांची जास्त गरज नाही असं वाटायला लागलंय राव इथं, आहे का नाही?
हा.
माणूस बळ कमी असलं तरी चालतंय या. पण हे तुम्ही ॲडजस्ट कसं करताय?
त्याला करायला लागतंय.
होय, बघितलं का, ते म्हणते ते त्याला व्यवस्थित ॲडजस्ट करून करावं लागतंय काम. हे छान काम चाललंय आणि सुरात चाललंय आणखीन, आहे का नाही?
हा.
सुरात चाललंय. तर ह्या ड्रायव्हरांना कुठं काय असेल तर 100% सांगा कामाच्या बाबतीत, आहे का ना?
हा.
बाहेरचं काम करतो ना?
काय करत नाही आपण काय.
बाहेर नाही करत, बाहेर काय काम करत नाही, घरचं काम करतात. म्हणजे असं आहे काम बघा यांचं. म्हणजे असं आहे की घरची शेती का व्यवस्थितपणे कसते ती या.
तर मित्रांनो, 100% असा आदर्श घ्या आणि लक्ष्मण ड्रायव्हर सारखं काम करा. लक्ष्मण ड्रायव्हर हे तुमच्या माहितीसाठी सांगतो की बैलगाडी छकडा, छकडात पण लय जोरात पळावत्यात. आता ती एवढं मोठं ताकदीचं हत्यार पळावत्यात म्हणजे हे तर त्यांना काहीच नाही, त्यामुळं काय विषयच नाही. त्यांना बैलगाडी शर्यतीचा लय नाद आहे, त्यामुळं काय त्यांना असलं मशीन चालवायला काय सोपं आहे, बरोबर ना? हां, तर 100% तुमची गाठ घेतो आता परत आणखीन एकदा. तर बाय मित्रांनो, 100% काय होतंय काय नाही ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, अशा ड्रायव्हरचं कौतुक केलं पाहिजे चांगल्या पद्धतीनं. आज बघा ह्या पद्धतीनं, अशा पद्धतीनं काम चालू आहे कडेच. ट्रॅक्टरवर ड्रायव्हर नाही, माणूस मोकळा, ट्रॅक्टर मोकळा, सगळं मोकळं चाललं या आणि मोकळ्या अंगाने सगळं काम करतोय त्यांना. बघितलं का कसं आहे गडी, तो त्याचं स्वतःचं काम वेगळं करतोय, ट्रॅक्टरचं काम करतोय. म्हणजे शेतकऱ्याला परवडण्यासारखं माणूस आहे का नाही ह्यो? हा बघा कशा पद्धतीने चाललंय, सेपरेट सेपरेट चालू आहे काम. ट्रॅक्टरचं ट्रॅक्टर काम करतोय, कामाचं काम शेतीतलं का दुसरा माणूस जो कामाला घेण्यापेक्षा ह्यो एकटा माणूस काम करतोय. म्हणजे किती चांगल्या पद्धतीनं काम चाललंय दोघांचं बघा की. यांना जाणारी सगळी माणसं थांबते ती त्याचे बघत करा मग. तर बाय मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंट करून काय पद्धतीनं कशा पद्धतीनं काम चाललंय त्याचं ती. बाय.